हा जो वेल दिसतो ना तुम्हाला झाडावर चढलेला, तो ना आम्ही सोनूच्या हॉस्टेलला गेलो होतो ना, तेव्हा पण त्याच्या हॉस्टेलसमोर असं झाडावर वेल चढलेला होता. तर मला पुन्हा एकदा तो वेल दिसल्यावर मला खूप भारी वाटलं. मी परत त्याचा व्हिडिओ शूट केला. आणि हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त. तुमचे आणि आमचे सगळेच दिवस सुखाचे, आनंदाचे आणि ऐश्वर्य वैभवाचे असू देत, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ आहे तर आईच्या घरचा आहे, पुण्याच्या घरचा. तर हे बघा, मी मनी प्लांट ना बरणीमध्ये, एका काचेच्या बरणीमध्ये कट करून लावलाय ना किचनमध्ये, तर खूप छान दिसतोय तो. तर तो वहिनीला काय आवडणार नाही, तेव्हा ती काढून टाकेल. तर तिने काढून टाकायच्या आधी मीच काढून टाकलेला आहे त्याला आणि कुंडीत लावलाय, का तर मीच त्याला ठेवलं होतं ना पाण्यामध्ये. मग परत दुसऱ्या एका कुंडीमध्ये मी लावून ठेवलेला आहे त्याला. तर संध्याकाळी मी वॉक करायला गेली होती वडिलांसोबत, तर खूप छान वातावरण होतं. तर येता येता आम्ही भाजी पण घेऊन आलेलं. तर मी दिसत मध्ये थोडीशी दिसली, पण नंतर पुढे तर वडीलच दिसतात म्हणा. आणि संध्याकाळचं खूप असं छान वातावरण पण होतं. आणि रोज संध्याकाळी आमच्या इथं ना पाऊस पडतोय पुण्यामध्ये. आमच्या पण गावी पडतच होता म्हणा. लक्ष्मीपूजन दिवशी जी सुरुवात झाली ती अजून पण आहे. रोज संध्याकाळचा पाऊस पडतो आणि त्यामुळं वातावरण एवढं भारी होतं, खूप मस्त होतं. पण शेतकऱ्यांचं नुकसान पण होतंय ना. पण काय करणार, आपण काहीच करू शकत नाही. आपण फक्त देवाला प्रार्थना करू शकतो की सगळे सुखात राहू देत, कोणाचं नुकसान नाही झालं पाहिजे. तर हे बघा किती छान झाडं वाढलेत आणि किती सुंदर छोटी छोटी घरं आहेत. मला अशी छोटी घरं बघून ना खूप आनंद वाटतो, कारण ना निसर्गाचा कुठेतरी समतोल राखला जातो. कारण का आजूबाजूला त्यांनी खूप छान छान झाडं लावलेली होती. आणि प्राजक्ताचं झाड होतं ना, त्यातली 2 फुलं पण मी तोडली होती. रस्त्याने, सगळ्या रस्त्याने वासच घेत होती मी. नंतर मी माझ्या गाऊनला किस्सा आहे त्यामुळे खिशामध्ये ठेवली होती. हे तर मी आता वॉक करायला सकाळची गेली होती तेव्हाच बोलते, ड्रेस घातलेला आहे तर ड्रेसला काही किस्सा बिसा नसतो म्हणा. तर चालता चालता आम्हाला राम मंदिर लागलं होतं, म्हणजे आहेच रस्त्यामध्ये त्या. तर आम्ही मग राम मंदिरमध्ये जाऊन दर्शन घेतलं. तर गणपती आहे, राम सीता लक्ष्मण राम भक्त हनुमान की जय, ते सगळे देव एकत्र होते. आणि गजानन महाराजांचं पण होतं मूर्ती तिथं. तर आम्ही सगळ्यांचं दर्शन घेऊन प्रसाद घेऊन निघालो होतो परत पुढचा रस्ता चालायला. अजून पुढे थोडं चालल्यानंतर भाजीचं मार्केट आहे. तर भाज्यांना खूप, मी सांगू पण शकत नाही, एवढे गगनाला भिडलेले भाव होते. आमच्या इथं तर पालेभाज्यांचेच जास्त दर आहेत. तर इथं तर सगळ्याचेच दर सोन्याच्या भावातच भाज्या विकतात पुण्यामध्ये. <laughs> खरंच खोटं नाही सांगत, एक 500ची नोट घेतली ना तर सगळी संपून जाते भाज्यांनाच. फक्त इतक्या भाज्या महाग होत्या ना, मला तर आश्चर्यच वाटलं, एवढ्या भाज्या महाग, बापरे. आमच्याकडे थोड्या स्वस्त असतात, फक्त आता दिवाळीमध्ये पालेभाज्या महाग होत्या. मग येता येता दादांनी आणि मी उसाचा रस घेतला, मस्तपैकी उसाचा रस घेतला. आणि पैसे तर दादांनीच दिले, मी देणार होते पण ते म्हटले मी देतो.
त्यांचं तर पिऊन झालं आहे, तर माझा प्यायचा राहिला, कारण मी इकडचं तिकडचं व्हिडिओ शूट घेत होती म्हणून. या तुम्ही सगळेजण रस प्यायला. थंडगार रस होता, पुदिना पण टाकला होता, त्यामुळे जास्त छान वाटत होता. आणि चालता चालता रस्त्याने वेगवेगळी कुठली फुलं दिसली तर मी व्हिडिओ शूट करते. काल पण मी माझ्या बहिणीचं पण शूट केलं, ते शॉर्ट्समध्ये टाकलेलं आहे. आता ही जी बिल्डिंग दिसली ना, त्याच्या पाठीमागे आमची बिल्डिंग आहे. तर आता आम्ही आलो आहे घरी. मग मी केली सगळ्यांसाठी कांदा भजी. कांदा भजी तर सगळ्यांना आवडतात. तर एकदम सिंपल असा बेत होता आमचा संध्याकाळचा, डाळ भात. डाळ भात म्हणजे भात, आमटी आणि कांदा भजी. तर पोटाला पण तेवढाच आराम ना, पण खूप छान वाटत होतं खाताना. पाऊस पण होता पडलेला आणि कांदा भजी. तर कांदा पातळ चिरून घेतला आहे मी आणि त्याला मीठ लावून ठेवलं आहे. मीठ लावलं म्हणजे ना पाणी सुटतं चांगलं आणि त्या पाणी सुटलेलं असतं ना त्याच्यामध्ये जेवढं राहील ना तेवढंच बेसन टाकायचं असतं आणि बाकीचे मसाले टाकायचे असतात. आपण जे टाकतो ते हिंग, ओवा, थोडेसे धने कुटून टाकायचे, जिरं वगैरे, हळद. हळद जास्त नाही टाकायची, नाही तर काळपटपणा येतो जास्त. लाल मिरची पावडर आणि खास करून कोथिंबीर पण जरा जास्त टाकली होती, त्यामुळे पण टेस्ट छान येते. आणि बारीक एक मिरची बारीक एकदम बारीक चिरून टाकायची, त्यामुळे खूपच छान भजी टेस्टला येतात. अशी भजी करायची, भारी लागतात. मी तर सगळ्यांसाठी केलेत कांदा भजी. या तुम्ही सगळेजण कांदा भजी खायला. डाळ भाताचा कुकर तर आईने लावला होता. आम्ही भाजी आणायला गेलो होतो तेव्हा. तर असं सिंपल असा बेत आहे संध्याकाळचा सगळ्यांसाठी, भात आमटी आणि कांदा भजी. तर गरम गरम कांदा भजी आणि केल्यानंतर मी सगळ्यांना एक एक दोन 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 खायला देत होती आणि मी स्वतः पण खात होती. त्यामुळे मस्त वाटत होतं गरम गरम भजी खायला. जेवताना तर खाल्लीच, पण अशी करताना पण खाताना जास्त मजा येते. असं आपण केलं की आपल्या घरातल्यांना जेव्हा देतो ना खायला आणि त्यांना विचारतो आपण, ते खाण्याच्या ह्याच्यात असतात आणि आपण विचारतो चांगली झालीत का, चांगली झालीत का? आणि तरी पण कोणाचं लक्ष नसलं की परत त्याला आपण म्हणतो, हां खातेस खातेस तरी सांगत पण नाही, विचारलं न विचारता काही सांगत नाही. असं आमच्या घरात तर नेहमीच असतं. तुमच्या घरात असतं का नक्की मला सांगा. तर हे बघा एवढे कांदा भजी केलेले आहेत, अजून थोडेसे शिल्लक आहेत करायचे. छान झाली होती कांदा भजी. तर कधी कधी संध्या म्हणजे पार्टी म्हणून आम्ही बटाटा भजी, कांदा भजी आणि भजीपाव वगैरे पण खातो आम्ही. सगळे जेव्हा एकत्र येतो तेव्हा कधीतरी मजा करतो सुट्टी दिवशी. आता दिवाळीला तर सगळे म्हणजे वहिनी आणि रितिका तर गेल्या होत्या नाशिकला, त्यामुळे आम्ही आमच्याच घरातले होते फक्त असं. तर बाहेर छान असं वातावरण आहे आणि अशी भात आमटी कांदा भजी खाताना जास्तच मजा वाटत होती. मी बरेच दिवसांनी कांदा भजी केली होती, ते पण इकडं आल्यावर केली. म्हटलं आपल्या पण हातचं काहीतरी खायला घालायला पाहिजे ना त्यांना, म्हणून मी म्हटलं चल आई मी करते आता, आईला पण तेवढं सुख लागेल ना, सारखा आईला त्रास काय द्यायचा ना सगळ्या कामांचा. आता असे दिवस आहेत की आईसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून आपणच आईला सांगायचं तू बस आई, मी काम करते, मी सगळ्यांसाठी काहीतरी करते. असं मी करतेच कधी कधी, आईला मी हेल्प करते. असं नाही की मी आरामात फिरते आणि खाते पिते आणि आईला काम लावते, असं मी कधीच नाही करत.
तर ह्या जेवढ्या जेवढ्या आम्ही भाज्या आणल्या होत्या ना, त्याला 500 रुपयापेक्षा जास्त पैसे गेलेले आहेत. दोडका वगैरे, वांगी, शेवगा, टोमॅटो, कोथिंबीर, घेवडी वगैरे आणल्या होत्या, बऱ्याच भाज्या आणल्या होत्या. तर हे सगळं खाऊन पिऊन झाल्यावर पाठच्या गॅलरीत मी तुम्हाला सांगते. तर चला तर मग बाय, गुड नाईट, काळजी घ्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि काय चुकलं असेल तरीसुद्धा कमेंट्समध्ये सांगा. चला बाय, टेक केअर. सगळ्यांनी लाईट. आणि संध्याकाळी आम्ही परत नंतर हे खाल्ल्यानंतर आम्ही आईस्क्रीम खाल्लाही सांगायचं लक्षातच नाही. हा फालुदा फ्लेवरचा आईस्क्रीम खूप भारी होता, मस्त होता. पिंक कलरचा, बेबी पिंक कलरचा फालुदाचा टेस्ट होती त्याला. खूपच छान आईस्क्रीम होता. मी पहिल्यांदाच हा आईस्क्रीम टेस्ट केला तर खूप छान टेस्ट आहे याची. मी सगळ्यांना आईस्क्रीम दिला आणि सगळेजण खात बसले होते, पण मी व्हिडिओ घेतला नाही, कारण का सगळेजण खाण्यात एवढे दंग झाले होते आणि रितिका नव्हती पण खरं घेतलं.